इकडे तर संसार विकत घेतल्या नाही.
मारायला बंदूक घेतले गोळ्या मारायला.
हे काय घेतलं रे?
असे दोन बंदूक आहेत.
ते आपण वनेच्या घेतो हवा, संसाराचा काहीतरी घेतो हवा इकडे. काय घेतं आराडा? नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत आहे तुमचं परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी असं आहे देवरुखमध्ये. मागे तुम्ही डिसेंबरला व्हिडिओ बघितला असतालाच देवरुखचे. तर तेव्हा अपलोड केलेले होते. Marleshwaरला पण गेला, गणपतीपुळ्यात पण गेला आणि गुहागरला पण गेला. ते व्हिडिओ कोणी बघितले नसेल तर नक्की बघा. Marleshwaरचा पण व्हिडिओ मी टाकलेला असेल, त्याची लिंक खाली देत आहे. तर आता आम्ही जाणार आहोत, म्हणजे आज येला आम्ही कशासाठी, आता संक्रांत चालू आहे त्यामुळे इकडे Marleshwaरला यांची पालखी बिलकी येतात घराजवळ, आता असं अंड्याच्या घराकडे. तर आमका काय कालचा दिवस आमका तिकडे जमला नाही हो, कारण आम्ही काल कामावरून सुटलो आणि रात्री बसला इकडे लक्झरीत आणि सकाळी पोचला 5 वाजता. तर आमका सध्या जत्रा तर चुकली देवळातली. तर आज आम्ही इकडे असो, त्यामुळे आपल्या आज अंड्याच्या घराकडे पालखी येणार आणि जत्रा पण आहे. तर आता आपण जातो देवरुखला, जरा बारीक सारीक सामान घ्यायचा. आणि हे बघा, हे मागे सीन बघितलं असतानाच तुम्ही, हे अंड्याचा घर आहे. आणि आपले इकडे मागे इकडे बाईक आपले सगळे लागले, राईडचे बाईक. पण आता बाईक जरा चेंज झाले ती ही. आणि आपलो आता रायडर स्कूटीवर रेडी, तेकाच विचारूया खंय खंय जायचं आता आपल्या. तर व्हिडिओ आवडतो नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्या रायडरला सध्या रायडर नाही, आता आता नॉर्मल हा गावचो ड्रेसिंग तर बघू शकतास त्याची. खंय खंय जायचा आता
आता जायचं देवरुखला फिरायला, राऊंड मारायला.
आणि
नंतर घरी येऊन जायचं मार्ल्याच्या जत्रेत.
रात्री
रात्रीचं अजून काही नियोजन नाही, तर रात्रीचं रात्री बघू.
आता नियोजनाचा बादशाह आहे, बरोबर ना रे?
काय नाही नियोजनाचा बादशाह, फिरायचा नुसतं, प्लॅन काय फिक्स करून ठेवायचे नाही.
हे आणि तो एक तिघेजण नवीन आहेत, हा काय जुना आहे, पण हळूहळू ओळख होईल तिघांची पण. तर आपण आता जाऊया देवरुखला. तर ही असा देवरुख बाजारपेठ. आता असा आपण देवरुखात असो बाजारपेठमध्ये, जरा बारीक सारीक सामान घ्यायचा होता. तर हे इले तिकडे जरा दुपारी जाऊचा जत्रेक, काय ना काहीतरी घेतात घेतात म्हणजे टेलरकडे इले अल्टर करूसाठी.
ही बाजारपेठ बघायला माका माझ्या बाजारपेठची आठवण येईल, फोंडा बाजारपेठ. पण ह्याच्यापेक्षा जराशी मोठी आहे, एवढाच माझ्याकडली बाजारपेठ. तर याचा आपण फॅशनवर बसणार स्कूटी. चलो.
कुठे घरी? ए स्वरूपालाकडे चल वडापाव खायला.
कुठे आहे? थांब थांब. तर आता आपण मार्केटमधून जाऊन येलो आणि आत्ता वाजले माका वाटतं 12:30 आलेत दुपारचे. आणि आता आपण जातो, सकाळी बोलले देवरुखच्या जत्रेत, ती पण संध्याकाळपर्यंत आहे काहीतरी असं बोललो अंडो. आणि त्याच्या संध्याकाळनंतर पालखी येतील या घराकडे. तर पालखी येतानाचं पण व्हिडिओ एकच होत, म्हणजे संध्याकाळपर्यंत पुरं व्हिडिओ. आमका कालचा दिवस चुकलो, कारण काल होता मेन कार्यक्रम होतो देवळातलो, 2 दिवस 12 आणि 13चो. तर तयारी तर झाली आहे. मी असंच आहे नॉर्मली, अंडो बोललो नॉर्मल चल. आणि अभ्यंग स्नान. <laughs>
आंघोळ घालते त्याला.
पण या ठिकाणी 4 गाडी होती, 3 राईडचे. तर मित्रांनो आता आपण पोचलो मार्लेश्वर मारळ या ठिकाणी, ज्या ठिकाणी आता जत्रा आहे बघा, त्या ठिकाणी आपलं नियोजनाचं भाष्य पुढे आणि आम्ही पाठवून. किती वाजेपर्यंत आहे रे?
संध्याकाळपर्यंत असेल एक 5-6 वाजेपर्यंत.
5-6 वाजेपर्यंत जत्रा आहे. तर आपण आतमध्ये जरा एंट्री करूया आता. आणि हो गेट हा इकडला, त्या दुपारच्या काळात ऊन बघ.
ऊन जाम आहे रे.
आणि आपला पब्लिक स्पॉट. आपण अजून वरती गेलो होत नाही आहो. आणि गर्दी भरपूर आहे इकडे, कारण मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असताल मार्लेश्वरला आम्ही गेलेलो असेल तर खालतीच जत्रा येणार रे.
हो खालती जा.
हां, तर आता आपण तिकडे वरती चलत जाणार. आणि ही साईडने बघू शकता, ही बघा दुकानं लागली आपल्या एफएस सारखी, <laughs> सेम एफएस. वरती जाऊया. आजचा दिवस फक्त जत्रा फिरवतो आणि संध्याकाळी पालखी येणार. ती किती आता येत काय माहीत नाही, पण आज पालखीचा व्हिडिओ पण याच्यात असतो लो. हे बघ ते करणार काय?
पालखी आपल्या घरी सकाळी येणार आहे, उद्या सकाळी येईल.
किती वाजता? किती वाजता?
आता काय इकडनं ह्या गावातून निघेल तेव्हा
मग सकाळ होणार.
सकाळी येईल.
हे बघ, हे काय उडूक सांग परत एकदा.
तर आता अंड्या इकडे काय घेता ते बघा, सध्या Trending मध्ये चालत असलेला कान, सशाचे कान लावून दाखव, लावून दाखव. काय रे लावून दाखव, मळकट वाटतो तो.
अरे 250 म्हणतो.
किती? 100 रुपयावर 250,
अरे 100 काय मला एफएस ला 40-40 रुपयाला बघितले मी.
50,
काय आलं? 250 म्हणतो.
250.
हे चला 250 दोन असतो. अरे दोन पण नाही, 3-4 येतील. दुसरीकडे विचारा, दुसरीकडे.
लय महागा. दुसरीकडे विचार. इकडे काय सध्या दिवस खराब होत,
सध्या
सध्या दिवस खराब होत.
याशिवाय नवग्रहाच्या त्रासापासून दूर ठेवतात. नवग्रहाच्या त्रासाबद्दल आपल्याला माहितीच आहे.
हे कुठलं आहे ते?
नवग्रहांपैकी कोणताही ग्रह बिघडल्यास किंवा उलटल्यास प्रगतीच्या मार्गात बाधा येते. जसे की स्वतःच्या चुकीमुळे स्वतःला त्रास होणे, कोणतेही काम न होणे, होता होता काम बिघडून जाणे, हातात पैसे येतात पण ते राहत नाही, बचत होत नाही, लग्न जमत नाही, मनात शांती नाही, कामात मन न लागणे, आळस येणे, कोणतीही गोष्ट लक्षात न राहणे, नोकरीत यश न येणे, कोणत्याही नोकरीत पदवी प्राप्त न होणे, कामधंद्यात यश न येणे, आपल्याला लोकांपासून त्रास होणे, वाईट नजरेपासून बचाव करणे, कोणतेही काम करण्याअगोदर भीती वाटणे, जे काम थोड्या पैशात होत असेल त्या ठिकाणी जास्त पैसा लागणे, कोर्टातील काम इत्यादींपासून आपली वृश्चिक
200. कशाबद्दल आहे ती?
काय माहित, माका पण नाही माहित.
राशीकरता केशरी व लाल खडा, वृषभ व तूळ राशीकरता शुभ्र पांढरा खडा, मिथुन व कन्या राशीकरता हिरवा खडा, कर्क
काय होणार त्याने? विचार तरी का पैसे येणार आहे का जाणार आहे ती?
पैसे आले तर ठीक, गेले तर काढून फेकायचे.
राशीकरता मोती खडा, सिंह राशीकरता लाल व गुलाबी खडा,
विचार तरी.
पैसे आले तर ठीक, गेले तर काढून फेकायचे.
धनु व मीन राशीकरता पिवळा खडा, कुंभ व मकर राशीकरता कोमल खडा.
200 येतील ना दिल्यासारखे?
ज्यांना राशीचे काही माहित नाही त्यांनी 9 धातूंची 9 ग्रहांची अंगठी वापरावी. याशिवाय राहू ग्रहाचा त्रास असेल तर गोमेद खडा वापरावा.
पावती डायरेक्ट पावती बघा.
केतूचा त्रास असेल तर कॅट्स I खडा अवश्य वापरावा. ही अंगठी वापरल्याने आपल्याला 21
काय घेतो हवा? संसाराचा काहीतरी घेतो हवा इकडे. काय घेतो? आराडा काय रे?
ही काय फक्त खोबरं किसायला, हे खोबरं किसायला फक्त, बाकी काय नाही त्याच्यात.
हे काय हे सिस्टीम काय आहे नक्की? त्यात काय नाही, फक्त खोबरं गिजण्यासाठी वेगळं आणि ती वेगळी. त्याच्याकडे काय घेऊन परवडला एकच.
हो हे 200 ला
इकडे कोयते
मोठी घेतो, मोठी मोठीला कोयती लावली वाटतं.
तव्यापासून सगळा.
घे मग.
ओ काकी 150 एक सांग.
हा हे घ्या, देतो देतो.
200. तर माका वाटतं माझ्या बघण्यातली दुपारची पहिली जत्रा वाटतात आणि आमच्याकडे रात्रीची असते संध्याकाळची. आणि ऊन तर जाम लागता.
बघू नका, बघू नका, व्हिडिओ मध्ये येणार.
वाजले किती?
बघताना विचार करून बघा. युट्यूब वर दिसणार नाही तर डायरेक्ट.
आणि आपली टीम
युट्यूबचा बेकार लागतं,
ऊन तर बेकार लागता रे,
ऊन तर बेकार लागते. ब्लँकेट हवंय काय? थंडी गेली.
आधीच गरम होता आणि ब्लँकेट घेते.
याला विचार पाहिला, याला विचार.
हे विचार, हे विचार, आता विचार. तर परत एकदा स्क्वॉड इकडे या ठिकाणी थांबला. काय घेणार उशी किती रे?
100ला 2.
100ला 2.
घे पाहिजे तर बसा बिसा लागतं रे पेटून बिटून. घे ना, लोड आहेत काय?
आणि मी आता मार्लेश्वर मारायला येले आणि माझा क्लासमेट भेटलो किरण मोंडकर. प्रत्येक जत्रेक दुकान घालते काय रे? आ हे बघा, हे सगळ्या जत्रेक असतात. आता इकडे मार्लेश्वरला येलो आणि याच्यानंतर कधी येलो रे? हा सकाळी, काल सकाळी ना, मग तेच म्हणतोय काल सकाळी येलो. आणि मग वाटतं प्रत्येक जत्रा करीत असतलं ना रे? हा आणि एक ट्राय करतोय जरा दुसरं दाखव. किरण जे हवेत ते माका दाखवत नाही रे. तो खंय गेलो? तर जाऊया बाबा, गरम होता माका. चल मग, तू घेणार काय?
नाही सर, जाव्या ते गेले सर.
गेले, चल रे. ए जाऊन चल, येते मी. तर नशीब माझं लक्ष नव्हतं पण त्याने लगेच हात दाखवले. तर अंड्याने काय उशी घेतली आणि इकडे पडदे,
पतू कुठे गेला? पतू भेटला ना?
इकडे तर संसार विकत घेतल्या नेने. अंड्या काय घेत?
काय आता मम्मी काय घेते काय माहिती.
सूप. अंड्याची आई भरपूर काय काय खरेदी करता. कोयती घेतल्या, घड्या नाही ना, घड्या नाही घेतलं.
घड्याळ नाही घेतलं.
सध्या टाइम चांगलो.
100ला 2.
100ला 2 म्हणजे 50ला 1. आपटून दाखवीत नाही रे. टेबल संपले, टेबल वर होते.
ते आहेत आहेत त्याच्याकडे टेबल.
ते बघ, ते बघ, ते बघ. हे आपटून दाखवते का विचार घमेला आहे मला.
बघायला नाही आपण दाखवत.
कशा?
डुप्लिकेट हा.
100 नाही, 100ला 2 म्हणजे 100ला 2 सूप, 50ला 1.
मग
हातात पैसे येतात पण ते राहत नाही,
ऐका काहीतरी हा याच्यावर, हातात पैसे येत नाही म्हणून अंगठी घाला.
लग्न जमत नाही, मनात शांती नाही, कामात मन न लागणे, आळस येणे, कोणतीही गोष्ट लक्षात न राहणे, नोकरीत यश न येणे, कोणत्याही नोकरीत
तर कामाकच नसलं तर पैसे कुठून येणार? काय रे कामाला, अरे पण ते कामालाच नसलं तर पैसे कुठून येणार अंगठी घालून?
यश न येणे, आपल्याला लोकांपासून त्रास होणे,
तेच तर मेन आहे.
मग
वाईट नजरेपासून बचाव करणे, कोणतेही काम करण्याअगोदर भीती वाटणे, जे काम थोड्या पैशात होत असेल त्या ठिकाणी जास्त पैसा लागणे, कोर्टातील काम इत्यादींपासून आपली सुटका करून घ्यायची असेल तर आपल्या नावाप्रमाणे राशीची
काय शांती कशाबद्दल बघू काय काय दाखव रे.
प वरनं मकर राशी ते काय?
अवश्य वापरा. जसे की मेष व वृश्चिक
प वरनं काय तर
कन्या येते.
राशीकरता केशरी व लाल खडा,
प वरनं कन्या राशी ते,
माझा अवर्णा काय,
वृषभ व धनु
ब वरनं इकडे बघा.
मकर कुठे?
राशीकरता शुभ्र
मकर
अवर्णा काय रे,
पांढरा खडा, मिथुन व
मकर मकर
मकर आहे.
कन्या राशीकरता हिरवा खडा,
तुमचं नाव काय?
म्हणजे अवर्णा काय?
कर्क
नाव सांगा मला.
हाय ना, हा काय प्रतीक नाही माझा.
राशीकरता मोती खडा, सिंह
प्रतीक.
हे काय भ,
राशीकरता लाल व गुलाबी खडा,
आणि नाही रास नाव
अरे त्याचं
धनु व मीन राशीकरता भगवा खडा,
हे काय भो तुम्हाला, भ तुम्हाला भोलेनाथ सांगितलं
काय
कुंभ व मकर
माझं.
केलं होता हे ब आणि ते काना मात्रावर पण असते हे.
राशीकरता ज्यांना राशीचे काही माहित नऊ
हे मकर आहे माझे.
हा,
धातूंची नवग्रहांची अंगठी वापरावी.
भोलेनाथ तुम्हाला नाही, भोलेनाथ तुम्हाला बोला ना नाव,
भोलेनाथ नाव आहे का तुमचं?
याशिवाय राहूचा जर त्रास
नाव सांगा
हा,
असेल
ते सुचवलं लावतो मी.
भोलेनाथ मकर रास.
तर गोमेद खडा वापरावा. केतूचा त्रास असेल तर कॅट्स I खडा अवश्य वापरावा.
मग तुम्ही सांगताना ब सांगितला, फक्त ब वरनं रास येते धनु.
ही अंगठी वापरल्याने
भोलेनाथ जर सांगितलं असतं
भोलेनाथ, मी बोलले ना त्याला भोलेनाथ आहे.
आपल्याला 21 दिवसांमध्ये अनुभव येतो.
तू बाबा
या अंगठीपासून आपल्याला गुण न आल्यास
मकर असलं नीलम काढा घ्यायला लागतो.
माझं बघा, माझं काय राशा
पैसे परत दिले जातील.
मग मधल्या बोटात घाला नीलम.
यासाठी ही अंगठी घेताना गॅरंटी पावती घेण्यास विसरू नका. ही अंगठी घेऊन आमच्या आश्रमाला सहकार्य केल्याबद्दल आश्रमातर्फे आपले धन्यवाद. जय हिंद.
बघा कसं डिझाईन बघा.
चांगला बघून घे, तू बघून घे.
ती प्लेन होती ना,
नमस्कार बंधू व भगिनींना व ऐकणाऱ्या सर्व लोकांना नमस्कार.
सैल आहे रे.
पुढे इकडे लक्ष द्या. आम्ही पश्चिम वरून आलेलो आहे. तर बंधूंनो, सध्याचे युग हे प्रगतीचे युग आहे, पण त्यात आपण का मागे राहता याचा विचार आपण कधी करत नाही.
पकड पकडून राहा, पकडून राहा, पेटी पकडून राहा.
यासाठी आपण कितीही प्रयत्न करतो तरी पण मार्ग सापडत नाही.
या फॅमिलीचा एक एक मेंबर सध्या सगळीकडे पसरलेले आहेत. ते आता शोधकाम चालू आहे सगळ्यांचा. 2 मिनिटं थांबा, आम्ही पुढे जातो. आतमध्ये पण दुकान आहे, पण आतमध्ये आम्ही इलाव नाही, आता इलाव आतमध्ये.
नाही मी म्हणून घेतलं नाही, मी
इकडे काय
म्हणून तुम्ही घेतलं असेल डबल डबल.
मारायला बंदूक घेतले गोळ्या मारायला.
हे काय घेतलं रे?
असे दोन बंदूक आहेत, एक पिस्तूल आहे, गॉगल
ते आपण वनेच्या घरी मारले तशी काय फ्री आहे सगळा. गॉगल, गन आणि बुलेट.
गॉगल पण हा
आणि हे काय समोर कोण आला तर 2-2 शिटी.
शिटी धर पकड.
100ला 2 आहेत.
लहान पोरांचीच जत्रा असते. चला आता,
बाबा भेटले.
आता काय रे,
मागे होता
काय
गोंधळ झाला रे. हे बघ
हे बघ अस्वल, हे बघ
या तव्याचा काय वापर रे, मधून होल पडलाय त्याचा.
तो काय सीन आहे नक्की,
ते काय माहित,
काय काढायचं त्यात ना?
मला पण नाही माहित बाबा काय काढायचं त्यातलं.
तो
मधूनच होल पाडलाय त्याला नेमका.
जो आणलाय त्याला माहीत. अंडे मुंबईहून आला पण सगळ्यांना काहीतरी घेऊन घेऊन देता. कोणतीही ज्वेलरी घ्या, एक ज्वेलरी 100 रुपये. आता काय घेता 100 रुपये? 100 रुपये काय घेता? काय नाही, कॅन्सल.
पोरींचा इथे पोराला पाहिजे.
तर पोरासाठी आता काय, हे बघ, हे पण नाही, हे पण नाही, सोड. तर मित्रांनो आता दुपारचे वाजले 2 आणि तुम्ही बघितलास म्हणजे जत्रा आमच्याकडे रात्रीची जास्त करून भरते. म्हणजे रात्रीची म्हणजे संध्याकाळी 6 वाजल्यापासून भरायला सुरुवात होत होती, पहाटेपर्यंत असता. पण इकडे 2 दिवसापूर्वीच मार्लेश्वर मंदिरातला म्हणजे मार्लेश्वरचा जत्रोत्सव झालो 12 आणि 13 तारीखला पालखी येली. तर आता इकडे मागे तुम्ही ब्लॉग बघितला असाल मार्लेश्वरचा टाइमपास म्हणून असं बनवलेलं आहे. तर तिकडे खालपर्यंत आता बघितलास जत्रा भरलेली असा, म्हणजे बऱ्या प्रमाणात भरलेली असा. तर ती आता संध्याकाळी 5 काय 5:30 म्हणजे 6 वाजेपर्यंत असा. आणि त्याच्यानंतर अंडोमनता की पालखी सुरुवात होते रे घराघरांनी. तर अंडोमनता आपल्याकडे पालखी येते सकाळी. तर ह्यो ऑडिओ आता एंड नाही करत आहे, आता जत्रा जोक दुपारचे 2 वाजले आहेत. तर या व्हिडिओत तुमका आजच्या जत्रेचा आणि उद्या सकाळी पालखी येतली ती कशी येता माका पण नाही माहिती, तर ती दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर आता जाता घराचा जेव पुढे का प्लॅन नियोजनाचा बादशाह उभा चेहरो शाप काळो पडलो उन्हात. तर आता सध्या ते भाडी मारूचा टाइम झालो, गाय बाईक आहे माझ्यासोबत फॅशन पब्लिक अजून काही राहुला पाठी येत नाही. तर दुपारनंतर आता परत एकदा संध्याकाळी किती वाजले, 6 6:30 वाजले असते, काळोख झाला. आणि उद्या सकाळी पालखी येणार, आणि सकाळी येणार 9:30 वाजता. त्याच्यासाठी बारीक सारीक काहीतरी घेऊचा, म्हणजे लाडू म्हणा, पेढे म्हणा, हारबीर फुला घेऊचे. त्याच्यासाठी आता परत आम्ही मार्केटमध्ये येला. सकाळी पाठीमागे मंदिर आहे ना, ते होतो आम्ही दत्त मंदिरच्या इकडे. आणि इकडे आता घेत आहे फुला घेता. नाश्ता केला जरा, वडापाव खालो, साखर घातलेलो. स्टेशनच्या समोरच आलो होता.
तर आता दुपारी जत्रेक जाऊन येलो आणि जत्रा थोडक्यात भरलेली आणि दुपारीच आटापली, म्हणजे दुपारी भरली आणि संध्याकाळपर्यंत आटपान मोकळी झाली ती. 4:30-5 वाजता कंप्लीट झाली. तर व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला काळ्या कलरचं बटन दाबून सबस्क्राईब करा. तर उद्या व्हिडिओ बनणार तो अंड्याच्या घराकडे पालखी येणार, तो एक व्हिडिओ वेगळं होईल, तो पण नक्की तुम्ही बघा. तर आता आम्ही जातो, जेवतो, टाटा आणि बाय बाय.